नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आज मी तुमच्याशी अशी एक रेसिपी शेअर करणार आहे जी महाराष्ट्रातच काय पण आपल्या देशभरात घरोघरी अत्यंत आवडीने केली जाते आणि चवीने खाल्लीही जाते. ती रेसिपी म्हणजे झणझणीत पण रस्सेदार अंडा करी. बहुतेक घरांमध्ये ही या रेसिपीची डिमांड केली जाते आणि ती वेगवेगळ्या पद्धतीने गृहिणी बनवत असतात. अर्थात माझी पद्धत थोडी वेगळी आहे आणि ती माझ्या पद्धतीने कशी करते आणि कमी वेळात ती कशी करता येईल हे आपण आज बघूया. तर त्याचं साहित्य आधी बघूया. आता आपण याचं साहित्य काय आहे ते बघूया. अंडा करीचं सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे ही अंडी. ही मी पाच अंडी घेतलेली आहेत आणि ही छान एक बॉयलरमध्ये उकडून घेतलेली आहेत छान. त्याच्यानंतर हा एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, त्याचे तुकडे करून घेतले आहेत मोठे. हे दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले, त्याचे मोठे तुकडे करून घेतले. एक चमचा आलं आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची एक मोठी घेतली आहे, त्याचे तुकडे करून घेतले. हा एक खास इन्ग्रेडियंट मी वापरते कारण आपल्याला ही अंडा करी झटपट बनवायची आहे, त्याच्यामुळे हा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे बिर्याणी मसाला. हा एक पाऊण चमचा मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला भाजलेले हे तीळ आहेत, हे मी एक ते दीड चमचा घेत घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर लसूण लागणार आहे, त्या पाच सहा पाकळ्या घेतल्या. आणि हे भाजलेलं खोबरं आहे, हे मी तीन चमचे घेतलेलं आहे, हे भाजूनच घेतलं आहे. तीळ आणि खोबरं मी भाजून घेतलं आहे. मीठ आपल्याला लागणार आहे, तेल आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर दीड चमचा धनेपूड आहे, ती घेतलेली ही घरी केलेली आहे. घरी जर आपण धनेपूड केली तर ती खूप छान त्याचा सु म्हणजे सुगंध येतो आणि ती टिकते चांगली, त्याच्यामुळे मी घरी करून घेतलेली ही धनेपूड घेतलेली आहे. आणि गार्निशिंग करता आपण कोथिंबीर घेणार आहोत. तर आता हे सगळं साहित्य अंडा करीला आपल्याला लागणार आहे. आता आपण गॅसकडे जाऊन ती बनवायला सुरुवात करूया. आपण मगाशी जे साहित्य बघितलं अंडा करी करण्याचं, त्याच्यामध्ये बरंच काय काय होतं. त्यातले मी त्या त्याच्यातल्या ज्या ग्रेव्हीज मी करून घेतल्या त्या मी दाखवते. आपण पहिल्यांदा जे बघितलं टोमॅटो, आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची ही पेस्ट आहे एकत्र केलेली, ही घेतली आहे. त्याच्यानंतर फक्त कांद्याची पेस्ट वेगळी करून घेतली आणि ती खूप बारीक केलेली नाही आहे. त्याच्यानंतर तीळ आणि भाजलेलं खोबरं, म्हणजे भाजलेले तीळ आणि भाजलेलं खोबरं असं जे आपण घेतलेलं होतं त्याची मी ही एक कोरडी हे करून घेतलेली आहे, मिक्सचर करून घेतलं आहे. आता आपण अंडा करी बनवायला सुरुवात करूया. आता ही मी स्टीलची कढई ठेवली आहे, ह्याच्या खाली गॅस लावते. हा मिसळणीचा डबा घेतलेला आहे फोडणी करण्यासाठी.
काही पदार्थ असे असतात ज्याच्यामध्ये आपल्याला नॉर्मली आपण वेगवेगळे पदार्थ करतो त्याला जेवढं तेल लागतं ते आपण कमीच प्रमाणात वापरतो, पण अंडा करी किंवा काही विशिष्ट ग्रेव्हीच्या भाज्या असतात त्याच्यासाठी तेल थोडं जास्ती लागतं, त्याने ती परफेक्ट चव जास्ती चांगली येते. त्याच्यामुळे अंडा करीसाठी मी थोडं जास्त तेल घेते. हे साधारण चार टेबलस्पून तेल आहे, तीन ते चार, तीन असेल किंवा चार असेल, अंदाजाने तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. आता हे तापलं की आपण फोडणी करूया. थोडे मोहरी टाकून बघते. मोहरी घातली आहे, ती छान तडतडली. याच्यात जिरं वगैरे वगैरे खूप जण घालतात पण मी घालत नाही, मी फक्त मोहरीच घालते. साधारण दीड चमचा दोन चमचे तुम्ही पाहिजे तशी मोहरी घालू शकता. तर ही चांगली तडतडली. गॅस कमी करून मी याच्यामध्ये हा जो आपण बारीक करून घेतलेला कांदा आहे हा घालणार आहे आधी. हे हळूहळू घालायचं कारण नाहीतर हातावर तेल उडण्याची शक्यता असते. तर हे छान परतून घ्यायचं. हा कांदा आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे गॅस मी थोडा वाढवते. फुलवर केलेला आहे गॅस. मधून मधून हे हलवत राहावं लागतं.
आता हा थोडा पिंक झालेला आहे कांदा, अजून आपल्याला थोडा हा फ्राय करावा लागणार आहे. हा साधारण रेड रेडिश झाला पाहिजे असा छान, मग त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ टाकायचे. तर अजून हा साधारणतः एक पाच मिनिटापर्यंत परतावा लागेल आपल्याला, चार ते पाच मिनिट. उद्या आता आता पहा हा रेडिश व्हायला लागलेला आहे कांदा. हा आता एक दोन मिनिटात होईल. छान तेल सुटलंय त्याला, त्याचा एक छान घमघमाट येतोय. येस, आता या या ठिकाणी आपल्याला हळद आणि तिखट घालायचं आहे कांद्यामध्ये. मी गॅस कमी केलाय. साधारण पूर्ण अंडा करीला पुरेल एवढी सदा अर्धा ते पाऊण चमचा हळद बास झाली याला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. माझ्याकडे हे जे तिखट आहे हे चवीला खूप तिखट नाही, याचा रंग लाल असला तरी सुद्धा, त्याच्यामुळे मी ते एक चमचा साधारण घातलेला आहे. बघा किती छान रंग आलाय. आता हे एक साधारण अर्धा मिनिट मी फ्राय केल्यावर याच्यामध्ये टोमॅटोची ग्रेव्ही मी घालणार आहे. त्या टोमॅटोमध्ये आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे, ते आपण याच्यात घालणार आहोत. आता तर मी घालते. आता हा टोमॅटो आपण पुन्हा एकदम ओला घातलेला आहे, तो शिजण्यासाठी यात थोडंसं अगदी चिमूटभर मीठ आत्ता घालायचं, त्याने तो टोमॅटो शिजण्याची प्रोसेस फास्ट होते. मग जेव्हा आपल्याला चवीला मीठ घालायचं आहे तर तेव्हा तेव्हा हे लक्षात ठेवायचं की आपण थोडंसं मीठ आधी घातलेलं आहे. आता हा टोमॅटो छान एक दोन तीन मिनटं परतला, कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण, हिरवी मिरची असं सगळं आता याच्यामध्ये गेलं. याचा एक खूप छान सुगंध येतोय. आता याच्यामध्ये मी ही भाजून घेतलेलं खोबरं आणि तीळ, भाजून घेतलेले तीळ याची जी पूड आपण केलेली आहे ती मी याच्यात टाकते आता.
कुठलाही पदार्थ करायचा म्हणजे एक विशिष्ट पेशन्स हा गृहिणीला ठेवावा लागतो आणि तो ठेवला तरच त्या पद्धतीने तो पदार्थ बनवून तयार होतो आणि एक सुंदर चव त्या पदार्थाला येते. आता हे आपण अजून एक अर्धा मिनटं परतूया आणि मग बाकीच्या गोष्टी टाकूया. तर हळूहळू याला तेल सुटायला लागलंय. आता मी याच्यामध्ये धनेपूड टाकते. ही धनेपूड मी घरीच बनवलेली आहे. धनेपूड टाकल्यानंतर आपलं सिक्रेट <laughs> इन्ग्रेडियंट जे मी मगाशी म्हटलं ते म्हणजे बिर्याणी मसाला. ॲक्च्युली आपण खडे मसालेसुद्धा टाकू शकतो त्याची पूड करून, पण आपल्याला ही झटपट बनवायची आहे, त्याच्यामुळे हा जो टाईम याच्यामध्ये जो वेळ लागतो तो मी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून मी बिर्याणी मसाला वापरला आहे. थोडासा एक पाऊण चमचा आहे फक्त हा आम्ही घातला याच्यात. यांनी एक सुंदर चव त्या अंडा करीला येईल. आता एक बिर्याणी मसाला टाकल्यानंतरचा एक सुंदर फ्लेवर त्याचा येतोय, घमघमाट येतोय. आता हे शिजत असताना मी थोडी कोथिंबीर आतमध्ये घालणार आहे, कारण कोथिंबीरीचे एक छान चव त्याला लागते, ती शिजू द्यायची त्याच्याबरोबर आणि मग नंतर गार्निशिंगला वेगळे आपण घालणारच. छान तेल सुटलेलं आहे आता. आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, आपण पाच अंडी घेतलेली आहेत त्या हिशोबाने, आणि ही ग्रेव्ही आहे, थोडं मीठ आपण आधी टोमॅटोमध्ये घातलेलं आहे, त्या अंजा अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. मी साधारण अर्धा चमचाच, अर्धा पाऊण चमचाच घातला आहे. मीठ एक वेळ कमी झालेलं चालतं, आपण वाढवू शकतो, पण जास्ती झालं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे ते बेतानीच घालायचं. आता ही छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ही थोडी आपल्याला पाणी घालून पातळ सरसी करायची, त्याच्यासाठी मी गरम पाणी या थर्मासमध्ये करून घेतलं आहे, ते मी हळूहळू घालते. किती छान रंग येतोय बघा त्याला. गरम पाणी घातलं की तो जो ग्रेव्हीचा कट असतो ना जो, तो असा वरती येतो छान आणि पदार्थाची चव पण अबाधित राहते, ती बिघडत नाही. थंड पाणी घातलं तर ती चव बिघडू शकते. थोडं मी जास्ती घातलंय कारण आता ही उकळवायची आपल्याला ग्रेव्ही.
काही जणांना खूप पातळ ग्रेव्ही अंडा करीमध्ये लागते, आमच्याकडे थोडी घट्ट लागते, त्याच्यामुळे मी इतपत पाणी घातलेलं आहे. आता आपली ही ग्रेव्ही तयार आहे. ही छान आता उकळवूया. आता आपण ही उकडवून घेतलेली अंडी आहेत ही आपल्याला याच्यात सोडायची आहेत. याला छान उकळी येते, वरती कट येतोय बघा. खूप तेल जास्ती पण झालेलं नाही आहे आणि कमी पण नाही, परफेक्ट झालेली आहे क्वांटिटी तेलाची सुद्धा. नाही तर असा खूप तवंग असतो तसंही नको वाटतं आणि खूप कमी तेल पण त्या अंडा करीला चव देत नाही, त्याच्यामुळे हे इतपत करेक्ट आहे. आता ही जी अंडी आहेत ही खूप जणं, खूप गृहिणी ज्या आहेत ते तळून घालतात त्याच्यामध्ये, म्हणजे उकडायची आणि थोडा वेळ अशी फ्राय करायची, म्हणजे डीप फ्राय नाही करायची, शॅलो फ्राय तशी आपण करू शकतो. पण मी ही नुसतीच सोडते, पण ती कट करायची असतात, म्हणजे आमच्याकडे तशी पद्धत आहे. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही ती कट कशी करतो. आपण ती सुरीनी पण करू शकतो, पण ती वेडीवाकडी कापली जाण्याची शक्यता असते, म्हणून मी हा दोरा आणलाय बघा. हा दोरा याच्याभोवती असा गुंडाळायचा आणि ओढायचा. हे बघा ते परफेक्ट कट झाले. तशी घालायची याच्यात. हे बघा आता छान अंडी सोडलेली आहेत, त्याच्यामध्ये ती ग्रेव्ही आता पूर्ण छान मुरली, थोडी एक उकळी आली की आपण ही आता गॅस मी जरा कमीच ठेवलेला आहे, पण एक छान उकळी येऊ द्यायची याला. आता मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगते, असं खूपदा होतं. आता ही कशी ग्रेव्ही आणि अंडी त्यातली एक दहा पीसेस झालेले आहेत, हे कसे परफेक्ट झालेले आहेत, ग्रेव्ही आणि पीसेस असं त्यांची क्वांटिटी बरोबर झाली. कधी कधी असं होतं, माझ्याकडनं पण असं झालेलं आहे की ग्रेव्ही थोडी जास्ती झाली आणि ज्याच्यात त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये जे टाकायचं ते थोडं कमी आहे, तर मग अशा वेळेला असं वाटतं ती ग्रेव्ही वाया जाईल, काय करायचं? तर मी एक आयडिया सांगते की त्यातली थोडीशी ग्रेव्ही काढून ठेवायची मग अशा वेळेला, आणि ती दुसऱ्या कधीतरी एखाद दोन दिवसांनी सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि ती वापरू शकता. म्हणजे समजा आता ही मी ग्रेव्ही जास्ती झाली असती तर मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बटाट्याचा रस्सा म्हणा किंवा मटर पनीरलाही थोडी त्याच्यात दुसरं काय काय टाकून वापरली असती, म्हणजे आपला पदार्थ वाया पण जात नाही. चला आता ही आपली झालेली आहे, एक छान उकळी येऊ दे याला. छान उकळी येते तर मी वरनं थोडी कोथिंबीर घालते याच्यात. अशी ही आपली झणझणीत रस्सेदार अंडा करी तयार आहे आणि ही खूप पटकन झाली, एक पंधरा वीस मिनिटात आपली ही तयार झालेली आहे. तर मी ही काढून घेते छान. आपण असं प्लेटिंग करूया.
थोडी कोथिंबीर घालते. तर अशी ही आपली झटपटीत झणझणीत पण रस्सेदार अशी अंडा करी तयार आहे. मी आता ही टेस्ट करून बघते. आमच्या घरी सगळ्यांना, स्पेशली माझ्या दिराला माझ्या हातची अंडा करी खूप आवडते आणि तो इथे आला की डिमांड करत असतो की तुझ्या हातची अंडा करी खायची आहे. मग ती आवडीने केली जाते, हौशीने. तर मी खाऊन बघते. हम्म, आ अप्रतिम झाले. माझ्याच पदार्थाची मी तारीफ करणं बरोबर नाही, पण राहवलं नाही मला, खरंच छान झाले. स्पेशली ग्रेव्ही खूप जास्त तिखट नाही आहे, पण पाहिजे तितकी झणझणीत या शब्दाला साजेशी ग्रेव्ही झालेली आहे आणि सगळ्या मसाल्यांचे फ्लेवर्स त्याच्यामध्ये करेक्ट लागलेले आहेत. माझी रेसिपी जर तुम्हाला ही आवडली असेल तर प्लीज मी पुरुषांना पण अशी विनंती करेल जे माझे हे चॅनल बघतायत की तुम्ही असा एखादा पदार्थ माझी रेसिपी फॉलो करून घरी करून बघा आणि घरातल्या बायकांना खुश करू शकता, तुम्ही सरप्राईज देऊ शकता. तर तुम्ही हा पदार्थ करून बघा, अंडा करी करून बघा आणि माझी जर रेसिपी तुम्हाला जमली तर मला त्याचे फोटो पाठवा, माझ्याशी शेअर करा आणि तुम्हाला काय अनुभव आले त्यातनं ते मला सांगा नक्की, मला ते आवडेल ऐकायला. तर ही रेसिपी नक्की शेअर करा आणि तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.